हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. कसे आहे सगळे? चांगले ना? मी पण चांगलीच आहे. तर मग आम्ही आहे ना लग्नाला गेलेलो होतो. तो जो शॉर्ट व्हिडिओ टाकला होता का नाही मी त्या ताईचा हळदीचा, तर त्या लग्नामध्ये आम्ही आलेलो आहोत. तर मी, माझ्या शेजारच्या ताई, सगळ्या काकू, आम्ही सगळे सगळे आलेलो आहोत लग्नाला. तर यांनी छान असा लंच बुक केलेला होता लग्नासाठी आणि खूपच सुंदर असं इथं सगळं डेकोरेशन खूप छान होतं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही सगळे सगळे आलेलो आहोत. आणि आता आहे ना नवरदेव नवरीची तयारी करणं सुरू आहे. तर आता ते येतील थोड्या वेळानं आणि त्याच्यानंतर मग लग्न लागणार आहे. तर इथे सगळे आम्ही आलेलो आहे. कविताताई पण आलेल्या आहेत आणि सगळे आम्ही आलेलो आहोत. आणि त्याच्यानंतर कोण्या कोण्या ठिकाणी दिवसाच लग्न लागत असेल तर कुठं कुठं संध्याकाळी लग्न लागते, तर आमच्याकडे संध्याकाळीच रात्री समजा लग्न लागत असतं. तर मग इथे आम्ही काही फोटो काढलेले आहेत. म्हटलं काही आठवण राहते, तर मग पोरींचे सगळ्यांचे फोटो घेतलेले आहेत आम्ही नाही. आणि कविताताईचं माहिती आहे काय झालं, कविताई या दिवशी खूप खूप आनंदामध्ये खुश होत्या, खूप खुश होत्या. पण ना त्यांचं काय झालं, त्यांना थोडेसे कसं दुसऱ्या दिवशी त्यांचं दुखायला लागलेलं होतं. आणि तर असं तुम्हाला सांगणार आहे नंतर. तर मग आता हे बाळ आहे की नाही राहत नव्हतं, खूपच चिडचिड करत होती. तर तिला तिच्याकडे मोबाईल दिलेला आहे आणि तिचा फोटो काढलेला आहे मी. तर एकदम शांत झालेली होती ती. तर तिचे खूप मोठे व्हिडिओ काढलेले आहेत मी. आणि बाळा लेकराचं कसं, आता लेकरं एका ठिकाणी कसं थांबत नसतात, त्यांना असं थोडं फिरायला पाहिजेत, म्हणजे घेऊन असं थोडंसं. आणि त्याच्यामुळं ती राहत नव्हती, तिला झोप पण आलेली होती. आणि मग त्याच्यानंतर मी घेतलं, मग त्याच्यानंतर तिच्या मम्मी आजीने घेतलं, सगळ्यांनी घेतलं बाळाला, तेव्हा ती बाळ राहिलेलं होतं. आता माझ्या घरचं कोणीच नव्हतं आलं होतं, मी एकटी आलेली होती. लेकरं काही आले नव्हते, त्याच्यामुळं मी एकटी झाली लग्नाला. आणि म्हणजे आता काकू होत्या सोबत, म्हटलं ताई पण होत्या, तर मग मी पण आलेले होते. आणि त्याच्यानंतर हे बघू शकता बाळाचे कशी मुमेंट्स मी सगळे घेतलेले आहेत शूट करून. त्याच्यानंतर तिच्या मम्मीनं ना तिला एक गॉगल दिला. ती एवढी खुश झाली ना खूपच. आणि तिचे फोटो पण काढलेले आहेत मी गॉगलसोबत आणि खूपच क्यूट दिसत होती ती. आणि त्याच्यानंतर मग तिच्याकडून तिचा गॉगल तिच्या मोठ्या भाऊने घेतला, ती इतकी चिडायला लागली ना खूपच. तर असं आहे लेकरांचं. तर चला मग आता हे बघू शकता, हे बघा तुम्ही बाळाने घेतलेला आहे त्याच्याकडचा गॉगल, पण ती एवढी चिडली ना, खूपच चिडली. <laughs> लयच क्यूटनेस लेकरू आहे ते. तर आता त्याच्यानंतर बाया आलेल्या होत्या आम्हाला हळद कुंकू लावायला. आता जे लग्नामध्ये जे काही बाया येतात ना, म्हणजे मंडळी सगळे सगळे बाया जे असतात त्या, त्यांना सगळ्यांना हळद कुंकू लावावं लागतं. म्हणजे आता घाटावर तर खूपच प्रथा, म्हणजे प्रथा नाही, सॉरी प्रथा नाही म्हणता येईल त्यांना, खूप असे रिवाज असतात, सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. तर असं असतं.
आणि त्याच्यानंतर मग पिल्लू माझ्याकडून तिच्या मम्मीकडे गेली, मम्मीकडून तिच्या आजीकडे गेली, आजीकडून ते कविताईकडे गेली. अशी ती सगळ्याकडे राहत होती. मग आता कसं तरी आम्ही लग्न पार पाडलं. त्याच्यानंतर नवरदेव नवरीण आलेले आहेत आणि नवरदेव नवरीण आल्यानंतर एकदम छान असं त्यांचं रॉक स्वागत झालेलं आहे. आता नवरीन पोरीशीन म्हटल्यावर सगळ्या गोष्टी ती समजा सगळं तयार होऊ शकते, सगळ्या गोष्टी ती साध्य करू शकते.
निराला पाठवून दे ना व्हिडिओ.
आणि त्याच्यानंतर सगळं काही तिनं अरेंजमेंट छानपैकी केलेली होती, म्हणजे नवरीनं सगळं केलेलं होतं ते अरेंजमेंट.
नाही काढलाच नाही.
त्याच्यानंतर मग लग्न लागलेलं आहे, तर मग आम्ही काही फोटोशूट घेतलेले आहेत. मी, कविताताई, आम्ही सगळ्या, आचलताई, स्वातीताई, इथं माझ्या मैत्रिणी बी आहेत आणि सगळं काही माझ्या फ्रेंड्स पण असं म्हणजे खूप जीवाभावाच्या आहे सगळ्या त्या. तर असो, तर त्याच्यानंतर मग आम्ही इथं जेवण करायसाठी बसलेलो आहोत. तर छान जेवण झालेलं होतं त्यांचं. मग आता आपलं कसं असते माहिती आहे का, आता इथं कसं होतं, बफे पार्टीवाणी होतं, म्हणजे तिथं लोकं होती समजा वाढायसाठी, पण आपल्या हातानंच सुद्धा तिथं प्लेट घेऊन जे हे करून तिथं जायचं आणि जेवण आपल्या हातानंच आणून कुठेही बसा तुम्ही जेवण करायला असं होतं. पण आता काय आपले जे आपण जे सामान्य लोकं असतात ना, आपलं असं काही नाही की चला बा खुर्चीच द्या आम्हाला बसायला किंवा काही खाली चटईच द्या, असं काही नसतं. त्याला जिथं जागा भेटेल तिथं ते सगळेजण बसतात, म्हणजे सामान्य लोकं, म्हणजे आपलं काही वाटत नाही अशा कोण्या गोष्टीचं. तर मग आम्ही असंच केलेलं आहे. तिथं खुर्च्या तिथं सगळं बसण्यासाठी छान पूर्ण अरेंजमेंट केली होती त्यांनी. पण आमचं काही नाही, आम्ही सगळे जेवढ्या जे बाया होत्या ना आमच्या इकडच्या सगळ्या त्या खाली बसलेल्या होत्या काही.
हे गेलं पाणी.
तर मग आम्ही बी घेतली प्लेट, आम्ही बसलो खाली जेवण करायला. तर मग ना काय झालेलं आहे, कवितेने जेवण केलं खरी, पण कविता ताईला झाला मळमळ जीव, कारण त्यांचं काही दुखायला तर नव्हतं लागलं होतं, कारण त्यांना 9वा महिना सुरू होता. आणि पण आम्हाला असं भीती वाटत होती की काही दुखलं इकलं तर, पण त्यांचं ना जीव मळमळ व्हायला लागला होता आणि त्यांना थोडं उलटीवाणी पण झालेलं होतं. तर मी त्यांना म्हटलं काही दुखतंय का, पण त्यांना नाही म्हटलं. पण काय सांगते, दुसऱ्या दिवशी त्यांचं खूप दुखायला लागलेलं होतं आणि तुम्हाला सांगणारच आहे नंतर मी. मग त्याच्यानंतर आम्ही आलो इथं तथागतां आमच्या गौतम बुद्धाकडं. गौतम बुद्धाकडे छान छान असे व्हिडिओ काढलेले आहेत मी. आणि आमची गाडी यायची होती त्याच्यामुळं तर आम्ही बसलो इथं फोटोशूट करत. तर सगळ्यांचे फोटो काढलेले आहेत मी, आणि मी माझेच फोटो माझ्या हाताने शूट केलेले होते, कारण मुली लेकरं राहत नव्हते, त्याच्यामुळे मी ताईला काही म्हटलं नाही की माझा व्हिडिओ काढा म्हणून, कारण मीच माझ्या हाताने माझा जो व्हिडिओ होता ना तो काढलेला होता. साधं सिंपल. त्याच्यानं गाडी आलेली आहे, तर मग आता आम्ही गाडीमध्ये आलेलो घरी.